हिवाळा सुरू झालेला आहे आणि आता मार्केटमध्ये मोवरीची भाजी आलेली आहे आणि काही नवीन आला आणि त्याची रेसिपी मी टाकणार नाही असं होणार का? तर मी बनवलेली आहे आज मोवरीची भाजी. तर त्यासाठी मी इथे मोवरीची भाजी घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, या प्रकारे ही भाजी असते. तर आता आपल्याला याच्यातले आहे ना हे पानं पानं काढून घ्यायची आहेत. तर बघू शकता या प्रकारे हे जे कोवळे कोवळे पानं आणि देठं आहेत ते काढायचे आहेत. जे जठर देठं आहेत ते घ्यायचे नाही आहेत, कारण मग ते शिजत नाही भाजीमध्ये, म्हणून जे कोवळे कोवळे छोटे छोटे आहेत तेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता या प्रकारे आता आपण ही भाजी काढून घेऊया. खूप सोपी आहे ही साफ करण्यासाठी, जास्त काही किचकट काम नाही आहे. बघू शकता तुम्ही, लवकरात लवकर आपल्याला हे साफ करता येते या प्रकारे. आता ही भाजी घेतलेली आहे, आता मी हिला कापून दाखवते तुम्हाला की छान अशी बारीक बारीक कापायची. तर बघा, तर बघू शकता तुम्ही या प्रकारे बघा छान अशी भाजी आपल्याला बारीक कापायची आहे, म्हणजे लवकर शिजणार, कारण ही मोवरीची भाजी आहे ना शिजायला खूप वेळ लागते. कोणी कोणी तर उकडूनसुद्धा बनवतात, तर आज मी उकडून बनवणार नाही आहे, पण या प्रकारे छान अशी बारीक कापून घेत आहे. बघू शकता तुम्ही, बारीक कापला तर लवकर शिजून जाते, म्हणजे अर्ध्या तासामध्ये ही भाजी छान अशी शिजून जाते. तर या प्रकारे ना मी ही भाजी बघू शकता बारीक बारीक कापून घेतलेली आहे. आता आपल्याला याच प्रकारे ना सर्व भाजी कापून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी निवडून घ्यायची आहे, देठं नाही टाकायची आहेत. जाड देठं जर टाकलात तर भाजी शिजायला खूप वेळ लागणार. तर बघू शकता या प्रकारे ही भाजी मी कापून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजी धुवून घ्यायची आहे. तर मी इथे एका वाट्यामध्ये ही भाजी टाकून घेत आहे. भाजी टाकल्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे पाणी आणि पाणी टाकून ही भाजी छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तसं तर या भाजीमध्ये माती वगैरे तेवढी काही राहत नाही, तरी पण ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवायची आहे, कारण मार्केटमधून आणल्यावर धूळ वगैरे लागून असते, तो धूळ निघून जाते छान असं स्वच्छ धुवून घेतल्यावर. तर बघू शकता या प्रकारे ही भाजी छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर जास्त धूळ लागलेला असेल किंवा माती वगैरे लागली असेल तर 2-3 पाण्याने धुवून घ्या, नाहीतर एक वेळा धुतलं तरी होऊन जाते. तर बघू शकता, आणि या प्रकारे मी एका चाळणीवर काढून ठेवत आहे, म्हणजे जो पाणी आहे तो सर्व छान असं झिरपून जाणार. तर बघू शकता सर्व भाजी धुवून मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण या भाजीला फोडणी घालूया. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं जिरा टाकायचा आहे आधी. तर बघू शकता जिरा टाकून घेतलेली आहे. त्यानंतर लसूण टाकायचं आहे. तर लसूण ना मी छान असं ठेचून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही 10-12 कड्या लसणाच्या छान अशा ठेचून घेतलेल्या आहेत आणि त्या टाकलेल्या आहेत. लसूण परतून घ्यायचा आहे आणि लगेच मग कांदे पण टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांनासुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्याबरोबरच आपल्याला मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहेत.
तर आता आपण येथे मिरच्या पण टाकून घेऊया आणि आता या सर्वांना छान असं शिजू द्यायचं आहे, छान फ्राय होऊ द्यायचं आहे. छान परतून घेऊया आणि यांना फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता कांदे, मिरच्या, लसूण छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये भाजी टाकायची आहे. आधी मीठ, हळद वगैरे नाही टाकायची आहे, कारण मीठ जर टाकला तर ही भाजी शिजायला वेळ लागते. तर त्यामुळे आधी आपल्याला ही भाजी टाकायची आहे. आणि आता भाजी ना ही पूर्ण एका वेळेस ॲडजस्ट होणार नाही, तर थोडी थोडी टाकून असं परतत जायचं आहे. बघू शकता या प्रकारे थोडी थोडी भाजी टाकून या प्रकारे परतत जायचं आहे. म्हणजे ही भाजी टाकल्यानंतर कमी होत जाते, बघू शकता तुम्ही. तर त्यानंतर मग पुन्हा अशी ॲड करत जायचं आहे आणि परतत जायचं आहे. तर याच प्रकारे परतत जायचं आहे, ॲड करत जायचं आहे, म्हणजे ही भाजी छान अशी या कढईमध्ये ॲडजस्ट होऊन जाणार. आणि मीठ आणि हळद आताच टाकायची नाही आहे. तर बघू शकता सर्व भाजी मी इथे टाकलेली आहे, छान अशी परतून घेतलेली आहे. आणि बघू शकता हळूहळू किती कमी होत चाललेली आहे भाजी. परतून घेतलेला आहे. आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे मीडियम गॅसवर किंवा स्लो गॅसवर. स्लो गॅसवर ठेवाल तर 15 मिनटं ठेवा, मीडियम गॅसवर 10 मिनटं ठेवला तरी होऊन जाईल. तर आता बघा मी स्लो गॅसवर 15 ते 20 मिनटं ठेवलेली होती आणि 20 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही ही भाजी छान अशी शिजायला लागलेली आहे. म्हणजे 70% भाजी शिजलेली आहे. तर 70% भाजी शिजल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, हळद टाकायची आहे थोडीशी. हळद टाकल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ चवीनुसार. तर इथे साधारणतः मी 1 चमच मीठ टाकलेली आहे. आता हळद मीठ टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घेऊया. छान हळद मीठ या भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि छान असं परतून घेतल्यावर ना आणखीन आपल्याला झाकून ठेवायचं आहे 10 मिनिटासाठी स्लो गॅसवर, म्हणजे ही भाजी पूर्णपणे शिजून जाणार. तर आता 10 मिनटं स्लो गॅसवर झाकून ठेवूया. 10 मिनिटानंतर बघू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. पण आता ही थोडीशी ओलसर भाजी आहे, म्हणजे पाणी सुटल्यासारखं आहे. तर काय करायचं, गॅस फुल करायचा ना एखादी मिनटं फुल गॅसवर छान असं परतून घ्यायचा. म्हणजे जो पाणी आहे ना तो पूर्णपणे छान असं सुकून जाते आणि ही भाजी छान अशी मोकळी मोकळी होते. तर आता बघू शकता 1 मिनिटानंतर भाजी छान अशी मोकळी मोकळी झालेली आहे, छान शिजलेली आहे. आता मी गॅस बंद केलेली आहे आणि ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर बघू शकता तयार झालेली आहे मोवरीची भाजी, शरीरासाठी पौष्टिक आणि चविष्टसुद्धा आणि बनवायला पण खूप सोपी आहे. तर एकदा तरी या प्रकारे ही मोवरीची भाजी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.